Smart Ahmednagar News.
Sachin Ramesh Dahiwal यांची मुलगी केतकी सचिन दहिवाळ अहमदनगर जिल्हा रुग्णालयात मागील 5 दिवसापासून 7 नंबर वॉर्डमध्ये ॲडमिट आहे. तिला रुग्णालयाच्या बेडच्या खाली ठेवण्यात आले आहे. केतकी सचिन दहिवाळ हिला कावीळ व गॅस्ट्रो झाला आहे, तरी बेडच्या खाली ठेवण्यात का आले आहे, हे योग्य आहे का, असा सवाल शासनाला विचारण्यात आला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर वृत्त काय आहे ते.
जिल्हा रुग्णालयामध्ये माझी मुलगी ॲडमिट केलेली होती. 4 दिवस झाली ती. तिला कावीळ झाली ती आणि गॅस्ट्रो झालेला होता. ॲडमिट केलेली तिला, पण आता बेडवरनं खाली टाकलेली आहे तिला. तिला बेड नाही भेटलेला.
का नाही भेटला?
जिल्हा परिषदेला, जिल्हा रुग्णालयाला एवढीच विनंती आहे की त्यांनी बेड द्यावा.
पण बेडवरतून का काढलं त्यांना?
ती जेवायला गेले होते, तेवढ्यामध्ये त्यांनी बेड दुसऱ्याकडे घातला, दुसऱ्या पोरीला दिला बेड, दुसऱ्या पेशंटला.
का दिला पण?
ते नाही विचारलं, ते म्हटले हे इमर्जन्सी आहे, पण ओटू कोणाला लावलं नव्हतं.
तुम्ही विचारलं नाही त्यांना?
इमर्जन्सी कुठून आणायची? इमर्जन्सी माझी पोरगी पण इमर्जन्सी आहे ना.
बरोबर आहे.
मग त्याच्यामध्ये अडचण काय आली यांना? आणि मग शासन काय करतंय? झक मारतंय का? डिपार्टमेंट बी काही करत नाही. आणि ते काय नर्स आल्या काय आणि गेल्या काय, त्याचं काही घेणं नाही देणं नाही. ते काय नुसतं पगार घेणार का काय फुकटचा? आई बापाची तर तर होती ना. तुम्ही तर म्हणता लेकी वाचवा, मग आम्ही लेकी वाचवायला आलतो तुमच्याकडे जिल्हा परिषद, जिल्हा रुग्णालयाला. कोणीच वाचवत नाहीये. इतकी घाण परिस्थिती इथली की हे नगरसेवक, आमदार, खासदार सगळ्यांना कोली देत. ते म्हणतात आमच्या पद्धतीने आम्ही करू, तुम्ही मध्ये बोलायचं नाही. ही पद्धत आहे इथली. 4 वेळेस वरून खाली आणि खालून वर पाठवले तरी पण आमचे काही ट्रीटमेंट देत नाहीत. आणि आमच्या पुरीला आज बेडच्या खाली ढाळलेलं आहे तिला. ही घाण परिस्थिती आहे नगर जिल्हा रुग्णालयाची.
उद्या कमी जास्त.
Smart Ahmednagar News.